श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांचरणी मी प्रार्थना करते. आता ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार पंचवीस जून रोजी पहाटे एक तेवीसपासून सुरू होईल. ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा दहा वाजता संपेल. उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत पंचवीस जून रोजी पाळण्यात येणार आहे. संकष्ट चतुर्थी दोन हजार चोवीस मुहूर्त. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पहाटे ते दुपारी दोन बत्तीसपर्यंत श्रवण नक्षत्र आहे. त्या दिवशी ब्रह्ममुहूर्त चार पाच ए एम ते चार पंचेचाळीस ए ए एमपर्यंत असेल आणि अभिजित मुहूर्त सकाळी अकरा छप्पन्न ते दुपारी बारा बावन्नपर्यंत आहे. आता चंद्राला अर्घ्य वेळ पंचवीस जून रोजी अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत करणाऱ्यांनी रात्री दहा सत्तावीस नंतर चंद्राला अर्घ्य घ्यावे. अंगारकीच्या रात्री साधारण दहा तीस नंतर चंद्रोदय होईल. चंद्र अर्घ्याशिवाय संकष्ट चतुर्थीचे व्रत पूर्ण होणार नाही, कारण चंद् चंद्रदेवाला श्री गणेशाचा आशीर्वाद मिळाला आहे. प्रत्येक महिन्यात दोन वेगळा दोन वेळा चतुर्थी योग असतात. दोन्ही चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित आहेत. शुक्ल पक्षातील शुक्ल पक्षावर पडणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी आणि कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात. अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत आणि महत्त्व. अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्यांचे संकटे दूर करतात. ज्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात त्यांच्या त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाहीत. अंगारकी चतुर्थी पूजा विधी. अंगारकी चतुर्थीला गणपतीची पूजा करावी, सोबतच हनुमाजी हनुमानजींचेही स्मरण करावे. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील मंगळाचे अशुभ प्रभाव दूर होतात. पूजा करणाऱ्यांसाठी सकाळी उठून पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करावे. उपवास करून गणेशजींची पूजा करावी. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणेश गणेशांची गणेशाची मूर्ती विराजित करावी. गणपतीला उदबत्ती, दीप दीप नैवेद्य, फळे आणि फुले अर्पण करावीत. सकाळी श्री गणेशांची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. ह्या दिवशी गणपतीला लाल सिंदूर लावावे. असे केल्याने मंगळ दोष संपतात आणि गणपतीला आणि गणपती बाप्पाला जास्वंदीचे फुल अर्पण करावे. बाप्पाला खूप आवडतात. आता गणपतीला नैवेद्यात दाखवा हे पदार्थ.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवशी व्रत ठेवून गणेशजींना त्यांच्या प्रिय पदार्थांचे नैवेद्य दाखवावे. ह्या दिवशी गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. याने गणपती प्रसन्न होऊन मनोवांछित फल फळ प्रदान करतात आणि सुख सौभाग्यांचा आशीर्वाद देतात. मोदकाव्यतिरिक्त आपण लाडू, नारळाची वडी, खिरापत देखील अर्पण करू शकतात. ह्या दिवशी चंद्रोदयानंतर गणपती श्लोक वाचून मग मगच हा उपा उपवास सोडावा. आता हे जर तोडगे तुम्ही केले तरच तुमच्या जीवनातील आर्थिक सुख, शांती, लग्नकुंडलीतील दो लग्नकुंडलीतील मंगळदोष निवारण होईल आणि संपत्ती, संतती भरभराटी येईल, व्यापारात उन्नती होईल. तरच पहि आता पहिला तोडगा, तुम्हाला कायम आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशा गणेशाच्या पूजेदरम्यान गणेश स्तोत्राचा पाठ अवश्य करा. सोबतच ओम श्रीम ओम ह्रीम ओम श्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः ह्या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. ह्या उपायाने जीवनात सुख समृद्धी नांदते. आता दुसरा उपाय, संतान सुखाच्या प्रतीक्षेत असल्यासाठी असल्या असलेल्यांसाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी खूप महत्त्वाचा आहे. हा ह्या दिवशी गणपतीच्या दि विधिवत पूजा कराव्या करा. पूजेदरम्यान पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घाला. पूजेमध्ये लाल चंदनाचा वापर करा. यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात. आता तिसरा उपाय, तुम्हाला दुःख, दारिद्र्य आणि जीवनातील विविध प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यानंतर शमीच्या झाडाची पूजा अवश्य करा. ह्या उपायाने गणपती प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख दूर करतात. चौथा, मंगळदोष दूर करण्यासाठी आता अंगारकी चतुर्थीच्या दिवशी मसूर डाळ, मूग, मध, हिरवे कपडे, हिरव्या भाज्या इत्यादी गोष्टी दान करा. हा उपाय केल्याने गणपती देखील प्रसन्न होतात. विवाहा विवाहातील समस्यांसाठी उपाय. आता घरात घरातील कोणाचाही विवाह असं होण्यास विलंब किंवा अडचणी निर्माण होत असेल तर ह्या दिवशी गुळाच्या एकवीस गोळ्या आणि दुर्वा भगवान श्री गणेशजीला अर्पण करावे. यासह जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी गणपतीला साकडं घालावे. या उपायामुळे विवाहसंबंधी समस्या दूर समस्या हळूहळू सुटण्यास मदत होईल. आता आर्थिक समस्या दूर करण्यासाठी उपाय. घरातील आर्थिक चणचण दूर करण्यासाठी साजूक तूप आणि गुळाचा नैवेद्य भगवान गणपतीला घ्यावा. ह्यासाठी गाईच्या साजूक तुपाचा वापर करावा. नैवेद्यातील गूळ हा गाईला खाऊ घालावा. संकष्ट चतुर्थीला ह्या उपायाची सुरुवात करत अनंत चतुर्थीपर्यंत हा उपाय करावा. ह्यामुळे काही दिवसातच सकारात्मक बदल जाणवेल.
आता घरातील सुख शांतीसाठी करा हा उपाय. घरात जर वादविवाद, क्लेश असतो त्या घरात लक्ष्मी कधीच नांदत नाही असे वाटत असेल तर घरात लक्ष्मी नांदावी असे वाटत असेल तर घरात सुख शांती असणे गरजेचे आहे. घरात सुख शांती हवी असल्यास अंगारकी चतुर्थीच्या दिवशी घरात श्री गणेश यंत्राची स्थापना करावी. हे यंत्र खूप लाभकारी ठरते. श्री गणेश यंत्र स्थापन केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. आता आठवा उपाय, व्यापारात आणि नोकरीतील प्रगतीसाठी हे करा. व्यापारात लाभ हवा असेल किंवा व्यापारात बऱ्याच बऱ्याच दिवसापासून नोकरीत पदोन्नती होत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणपतीच्या पिवळ्या रंगाची प्रतिमा घरी आणा आणत भगवान गणपती भगवान गणपतीचे पूजन क करत हळदीच्या पाच गाठी अर्पण करावे. दरम्यान श्री गणा गणाधिपतये नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. हे आपल्या हे उपाय केल्यास तुमच्या जीवनातील समस्या संपतील. भा मनोभावे सेवा करा. त्याचबरोबर स्वामी सेवा ही चालू असू द्या. स्वामी सेवा चालू असल्याने लवकर इच्छा प्राप्त पूर्ण होतात. काय काय अनुभव येतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. इथेच व्हिडिओ थांबवते. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.